नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, लाईफ इन्शुरन्स झाला, गाड्यांचे विमा झाले, तर आता पुढचा आपण विषय घेऊया, हेल्थ इन्शुरन्स किती असावा. आज भारतामध्ये सगळ्यात जास्त मेडिकल इन्फ्लेशन आहे. सरासरी भारतातलं मेडिकल इन्फ्लेशन हे बावीस टक्क्यापर्यंत आहे. तरी मला असं वाटतं की भारतामध्ये सर किंवा आपण आपल्या पुण्यामध्ये म्हणूया, बायपास सर्जरीसाठी चार ते सहा लाखापर्यंतचा खर्च येतो. एका परिवारासाठी जर विचार केला तर साडेसहा सा पाच ते साडेसात लाखाचा मिनिमम सम एश्योर्ड असलेल्या हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी असणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे किमान हेल्थ इन्शुरन्स हा पाच लाखापेक्षा जास्त असावा, पाच ते साडेसात लाख किमान असावा. जास्तीत जास्त पंचवीस लाखापर्यंत खूप झाला. पंचवीस लाखापेक्षा जास्त हेल्थ इन्शुरन्स घेणं ही लक्झरीचा पार्ट होतो. त्याची आपल्यासारख्या मध्यमवर्गीय बांधवांना गरज आहे का, यावर प्रत्येकाने आपल्या परिवाराचा सारासार विचार करून हा निर्णय घ्यावा. हेल्थ इन्शुरन्सचे पैसे वाया जातात असं अनेक लोक म्हणतात, परंतु त्याचा विचार कसा करावा हे आपण उद्याच्या भागात नक्कीच बोलूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.